तर दर्शन घेऊन झालेलं इकडं महादेवाचं पण आणि याचं प्रसाद भेटला आपल्याला मोदक म्हणून सकाळी सकाळी. तर हॅलो मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन vlog. तर आज जायचं आहे मला पुण्यात फिरायला. फिरायला म्हणजे कुठं कुठं जायचं आहे तुम्ही vlog बघत राहा. मेन म्हणजे जायचं इथून दगडूशेठच्या मंदिराला आणि मधात मग विचार चालू आहे की लाईव्ह स्ट्रीमिंग बी करायची. जर लाईव्ह स्ट्रीमिंग केली तर त्यासाठी चार्जर बी घेतले, कारण की आता शंभर टक्के फोनला चार्जिंग केलं पण एवढी चार्जिंग पुरायची नाही दिवसभर व्हिडिओ काढायची म्हणल्यास. बॅटरी जास्ती कन्झ्युम होते ना व्हिडिओ काढायची म्हणल्यास. तर मग आता वाजले सध्या साडेआठ, आठ पंचवीस आणि मी जाणार आहे एकलाच. हा फर्स्ट टाइम पुण्यात फिरायला एकला बरं का, एकला फक्त. म्हणजे असं मित्रासोबत लईदा गेलेलो आहे, म्हणलं आपण एकला जाईन गेल्याच्या नंतर बी एक्सपिरियन्स घ्यावा. तर चला मग आता निघूया आणि vlog बघत राहा. जर का पुण्यातले असला तर सबस्क्राईब करून ठेवा. असंच हर रविवारी फिरायला जाणार आहे मी आणि एक्सप्लोर करू आपण इथून पुढे पुणे हर रविवारी. आणि रेग्युलर तर आपले daily vlog येतच राहतील. चला मग निघूया. तर तुम्ही पुण्यात फिरायला जात असला तर एक बात याद ठेवा की संग कॅश घेऊन जायचं, कारण हे आहे की आपलं ऑनलाईन तर चालू आहे आता बसेसमध्ये, पण तरी पण जर का तुमचं ऑनलाईन कुठं नाही चाललं तर मग काय करणार, त्यासाठी कॅश घेऊन जा. आता माझ्याकडे सध्या कॅश नाही, तर कॅश काढून घेतो सर्वात पहिले मी. आपलं कॅश आलेलं आहे बाहेर, तर बस आलेली आहे. तर मनपाच्या बस स्टॉपला आलेलो आहे मी सध्या आता. आणि आता आपण इथून जाऊ आता सीधा दगडूशेठच्या मंदिरापाशी. आणि मग आपण सर्व काही तुम्हाला सांगा ना, vlog बघत राहा. येता येता मला जवळपास सकाळचा टाइम असल्यामुळे एका तासात आलेला आहे जवळपास सन्नसवाडीतून. मग तुम्ही बी येऊ शकता. आणि इथून जवळपास मनपापासून सर्वच बस भेटतात तुम्हाला. कुठं पण जायचं असलं ना, माझी पहिले राय असेल की तुम्ही इथं मनपालाच या, इथून सर्वच प्रकारच्या बसेस भेटतात. पुणे महानगरपालिका. आणि तुम्हाला जर का अख्खं पुणे फिरायचं असेल तर फक्त आणि फक्त पन्नास रुपयाचं पास काढायचं आणि पुणे फिरत राहायचं. मी त्याच्यासाठीच आले सकाळून लवकर निघाईन म्हणलं, लवकर जाता येईल. हा, कारण की आज मेन म्हणजे रविवार आहे आणि गर्दी खूप राहील जायच्या टायमाला घरी, त्याच्यामुळे.
एवढ्या सकाळी सकाळी मेन कारण तर माझं यायचं हेच आहे की तुम्हाला मी दाखवतो की म्हणजे अर्ध्या किमतीत जवळपास जे काही तुम्ही घेता आपलं हेडफोन असो, हे असो, ते असो, काय पण जे काय असतंय ना ते सर्व इथं जवळपास कमी दाममध्ये भेटतं. अहो मी तुम्हाला म्हणजे सर्व पेठ दाखवतो, हा रविवार पेठ हे ते. आणि त्याच्या पहिले आपण दर्शन करून घेऊ सर्वात पहिले. तर बघा ना इथून किती बाहेर ब्रिज दिसतो. मी तिथून खालून आलो आणि तिथं उतरलो होतो सध्या. तर मधात जाता जाता आपण पहिल्यांदा शनिवार वाडा बघू. बाहेरून बघा, मधातून नको, मधातून जरी तुम्हाला बघायचं असलं तर तुम्ही खास करी आण बघा, कारण की चाळीस पन्नास रुपये तिकीट आहे मधात जाण्यासाठी. तेवढं खर्च करून मी एकदा पाहिलेला आहे आणि तेवढं खर्च करून मला वाटत नाही त्याची व्हॅल्युएशन ते पुरत्या म्हणून. त्यापेक्षा बाहेरून बघायला भारी आहे मधल्यापेक्षा. तर तर सध्या झेंडा फडकत आहे सकाळी सकाळी तिरंगा. पलीकडे जायचंय. आज तर तसं तर रविवार आहे, पण रविवार असून बी काही फायदा नाही, म्हणजे एवढ्या सकाळी गर्दीच नसते. जवळपास दहाला दहा मिनिटं कमी आहेत, त्याच्यामुळे गर्दी बी नसेल काही नसेल. दुपारच्या टायमाला भरपूर गर्दी वाढल मेन म्हणजे. तर माझी ते राहील हीच राहील की तुम्ही जर का तुम्हाला शनिवार वाडा पाहायचा असेल तर बाहेरून जाऊन पहा. बाहेरून पाहायला पाह पाहायला एक रुपया पण लागणार नाही. मधात केल्या तुम्हाला वाटणार नाही उगाच पैसे वाया गेले असं वाटन. हे मेन गेट, इथं काहीतरी कार्यक्रम चालू होता वाटतं, पण तरी पण आपण मधात जाऊ. एवढ्या सकाळी सकाळी बी आहेत तसं तर भरपूर जण. सुबह सुबह. तर सध्या तुम्ही हे मागे पाहू शकता शनिवार वाडा. तर आपण थोडं इकडून थोडं लांबून पाहू, म्हणजे बराबर दिसन तुम्हाला पण मला पण. लांबून पाहण्याचा व्ह्यूज थोडा अलग असतो. पुतळा कुणाचा आहे आपण पाहू पहिले, लिहिलेला असनच ना.
तर बाजीराव पेशव्यांचा हे पुतळा आहे. वाचलं हे केलं तर बाजीराव पेशव्याचा आहे समजलं मला. मला वाटलं पहिल्यांदा शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा असेल, पण तसं नाही, हर जागी नसतो त्यांचा. तर बाजीराव पेशव्यांचा हा हे आहे पुतळा. तर आता मग आपण थोडं आपण आता पाहू आणि मग निघू हाला आपल्या दर्शनाला. <laughs> तर चला तर मग आता शनिवार वाडा तर पाहून झाला बाहेरून बाहेरून बरं का, मधातून नाही, मधातून नंतर कधी आता का की अजून भरपूर काही फिरायचे आहेत. मंदिरात जायचं आहे आणि तिथून पुढे अजून सगळे हे दाखवायचे आहेत, पेठ दाखवायचे आहेत तुम्हाला. त्याच्यामुळं नंतर कधी तर बाहेरून पाहून घेतलं ना तुम्ही तर व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून ठेवा. मग चला तर निघूया. पण आता मी इथून वरी जाऊ कसा, हे पायऱ्या आहेत ना, इथूनच बाहेर आलं की इकडे निघायचं सरळ सरळ आता दगडूशेठ मंदिराला पाया पडण्यासाठी. इथं सर्वात फेमस म्हणजे दहा रुपयाला ताक भेटतं इतक्या सकाळी सकाळी. एवढं मॉर्निंगला चालू झालं नाही अजून, पण दुपारच्या टायमाला तिथं ताकाची गाडीच गाडी लागलेली असते आणि विकते बी राहत, तिथली खरेदी बी होत्या. सध्या तर आहे थोडी थोडी गर्दी. इथं मोबाईलचं कवर, स्क्रीन गार्ड सगळं पन्नास पन्नास रुपयाला भेटते. फक्त मोबाईलचं कवर शंभर रुपयाला. कोणचं पण कवर का घेईना तुम्ही मोबाईलचं शंभर रुपयाला भेटेल. स्क्रीन गार्ड तर पन्नासलाच आहे, दुसरीकडे इथं शंभर रुपयाला देतात पण इथं पन्नास रुपयालाच आहे. तर तुम्हाला अजून एक सांगतो, कधी आहे दगडूशेठचं मंदिर, हा तिथून पहिले जर का तुम्हाला काही इलेक्ट्रिकल सामान घ्यायचं असले, हेडफोन घ्यायचे असले, होलसेल माल तर इथं आहे बरं का. इथून मधल्या बोळीत जायचं, थोडं तुम्हाला दाखवतो मधातून बी. इथून जर का मधात गेला व तिथून बी मधात गेला, हा इथूनच मेन म्हणजे इथं होलसेल माल भेटतो सर्वच, म्हणजे कवर हे सर्व काही. तर तुम्हाला इयरफोन काही पण असू द्या, फोनचं जे लागणार आहे चार्जिंग गिर्जर सगळं पाहिजे असलं ना इथं होलसेलमध्ये भेटतो. आणि आपल्याला काय म्हणते आता स्वस्त भेटेल मेन म्हणजे तर आपलं जे सहाशे सातशे रुपयाचे इयरफोन आहे ना तो इथं दोनशे नाही अडीचशे तीनशे रुपये पण तो भेटून जाईल. तर बस पण थांबते इथं, जर तुम्ही बस न येऊ शकता दगडूशेठ हलवायचं मंदिरला. तर हे पण व्हिडिओ शूट करतायत सध्या.
तर बाहेरून बघू शकता, मधातून शूटिंग काढायला तेवढी काही परमिशन नाही. तर चला मग आता मधात जाऊया. पहिले आता दर्शन घेऊ आणि मग बाकी सर्व काही करू. म्हणून तुम्हाला बाहेरूनच मेन म्हणजे पहिल्यांदा दाखवलं. साईड कोण जायला दर्शन फ्री आहे. मंदिराच्या दुसरी साईड यायचं, दुसरी साईड दुसरी बघा. तत्काळ दर्शन शंभर रुपये वगैरे वगैरे. थोडा सकाळी सकाळी पण गर्दी आहे असं वाटते. इथं शूज ठेवून मी निघालेला आहे. टोकन नंबर अरे पडलं तर मग टोकन पडलं होतं, असं बेचाळीस असं चोवीस. चला मग आता मधात जाऊया. गर्दी पाहू शकता किती गर्दी आहे. तर पहिले चप्पल ठेवायला सुविधा नव्हती, आता चप्पल ठेवायची बी सुविधा केलेली आहे. किती लांबून रांगेत लागा लागत आहे. फॅन पाहू शकता, फॅन. तर मंदिराच्या मधात भरपूर काही भेटतं घ्यायचं असलं तर. इकडं मंदिर, इकडं हे. तर दर्शन घेऊन झालेलं इकडं महादेवाचं पण. आणि याचं प्रसाद भेटला आपल्याला मोदक म्हणून सकाळी सकाळी. टाइम आहे आपले शूज वापस घ्यायचा.
तर दर्शन तर झालेले आहे तर श्री दगडूशेठचे आणि परत महादेव बी होते, मस्त सजवलेलं होतं. मला वाटलं नव्हतं एवढं सकाळी सकाळी की एवढी गर्दी राहील, गर्दी होती. आणि झालं दर्शन, फास्ट झालं म्हणा, टाइम नाही लागत लई पण. तर तुम्ही पण येऊ शकता. आणि पहिले तर म्हणजे चप्पल शूज ठेवायला जागा नव्हती, आता ते बी अवेलेबल केले आणि ते बी फ्रीमध्ये, पैसे बिसे काही घेत नाही. तर आता इथून कुठं जाऊ? हम्म. तर चला मग आता दर्शन झाले तर आपलं शनिवार वाडा दाखवेल तुम्हाला, दर्शन झाले. आणि आज स्पेशल vlog काढतो मी, म्हणजे वाडे सगळे फिरू आपण. टाइम आहे भरपूर, एकलाच आहे आणि कमी जास्त तुम्हाला प्राइजेस सांगतो तिथं काय काय नाही काय नाही. तर सगळ्यात पहिले तर जाऊ आपण तुळशी बागेत. तिथून तुळशी बाग सर्वात जवळ आहे, मग तुळशी बागेत जाऊ, तर मग बाकीच्या जागी जाऊ. जेवढं होईल तेवढं फिरायची कोशिश करा आणि तो vlog सेपरेट आहे. तर बघा काय घ्यायचं तुम्हाला. तर सध्या मी आता सर्व पेठ फिरलेलो आहे आणि तुम्हाला जर का ते ते vlog बघायचं असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मग ते vlog उद्याच येणार आहे. मस्त vlog बनवलेला आहे तुमच्या माहितीचा, माझ्या बी माहितीचा. मला हसी आले आता सध्या. तर मी आता थकलोय, ज्यूस पिऊन घेऊ. तर हे आमचं आताच. तर आता इथे मी मसाला डोसा खाणार आहे, वीस रुपयालाच आहे फक्त. तर हे आहे वीस रुपयाचा डोसा, the famous dosa वीस रुपयाचा. इथे येऊ शकता तुम्ही खाऊन. तो डोसा पण इथंच आहे, हे दगडूशेठ मंदिराच्या पासूनच जवळच, वीस रुपयाला फक्त. तर चला तर जाऊ द्या मग, आता डोसा तर खाऊन झालेला आहे, म्हणजे भूक मिट मिटली तीस रुपयामध्ये, फक्त तीस रुपयामध्ये. तर आता एवढं खाले एवढं खाल्याच्या नंतर जेवायची गरज भासना मला तर, पण मग बघू काय होतंय. मला आज समजलं की लोक इथे येतात कशाला, म्हणजे मला तसं पहिले माहित होतं, पण अजून काहीतरी वीस रुपयाला जवळपास काय पण आहे खायला, दहा रुपयाला प्यायला, वीस रुपयाला खायला, एवढं स्वस्त भेटत नाही. फक्त एवढं आहे की थोडं कमी आहे, पण आहे भरपूर खायला. तर वीस रुपयाला आमच्या सणसवाडीत तर भेटायचं नाही ना, कुठंच नाही भेटायचं. डोसा तर वीस रुपयाला शक्यच नाही, पन्नास साठ रुपयाला डोसा आहे, पण एवढा आहे की त्यात जास्ती जास्त आहे. तर आता मला जायचंय मेट्रो बघायला. मेट्रो बघितली नाही पुण्यातली अजून पण, लावून बघितली, आमने सामने बघायची. इथं मेट्रो थांबत्या. आता मेट्रोला जायचं, वरी जायचं कुठं नेमकं? तर अखेरकार वरी जायचा रस्ता सापडलेलाच आहे, पाठीमागं तुम्ही बघू शकतो, वरी जायचा रस्ता आहे. चला मग जाऊया. पुणे मनपा मेट्रो स्लायडिंग वरी जाऊ.
तर स्लायडिंग लावलेली आहे, बरं आहे, पायऱ्या चढायची गरज नाही एवढ्या वरी. तिकडं बघितलं होतं, तिकडचं काम चालू आहे सध्या, वरी जायचं बाजू आलं. मेट्रो मेट्रो पाहू शकता, ते ते तिथलं बंद आहे सध्या, तिकडून वरी जायचं आहे, पण सध्या इकडूनच चालू आहे. तो तर तुम्ही मेट्रोचं ऑनलाईन बी तिकीट काढू शकता. हो, तर इथं मेट्रोची घडी लावलेली आहे. विदाऊट तिकीटचं मध्ये जाऊ शकता का नाही कोणाला माहिती, पाहू आपण काय म्हणतात ते. तर सध्या विदाऊट तिकीटचं मधात जाऊ देत नाहीत म्हणा. इथे तिकीट काढायची सुविधा आहे, स्कॅन करायचं आणि तिकीट काढायचं, तिकीट बाहेर नाही कळत नसलं तर इथं जाऊ शकता. तर स्टेशनमध्ये जाऊन नंतर कधी बघू, म्हणजे कुठं फिरायला जायचं असलं तर, कारण की विदाऊट तिकीटचं मधात जाऊ देत नाहीत. विचारलं मी जाऊन, म्हणले तिकीट आहे का विदाऊट तिकीटचं नाही मधात. <laughs> मला तर कुठं जायचं नाही आता सध्या, म्हणून म्हणलं कधी जायचंय तरी तुम्हाला लागू, काही विषय नाही. शे राव, मला तुम्हाला दाखवायचं होतं मधातून, मलाही बघायचं होतं मधून मधातून मेट्रो कशी आहे. म्हणजे मी आतापासून ते आपल्या पिक्चरमध्ये जवानमध्ये पाहिलेलं आहे, पण आमने सामने अजून पाहिलेलं नाही. तर हे मेट्रोचा मॅप, मनपा कुठून कुठं जातात गाड्या. चला जाऊ दे आता, काय विशेष नाही. ही तळेगावची बस गेली, जाऊ दे आता, हा आपल्याकडे भरपूर टाइम. तर आता लई फिरून झालेला आहे, ऊन लागल दुपारचं. तसं तर म्हणल्यास मग मी एकाच दिवसात पुणे पालतं घालन, <laughs> पालतं घालन म्हणजे फिरन बरं का. पण आताशी कुठं बारा वाजलेत. इथलं सध्या पुण्याचं मेन म्हणजे मनपाच्या जवळ फिरलो मी जवळपास सर्व, जवळपास बरं का, सर्व नाही फिरलो. तर बाकीचे बी काही दिवस आहे यायला ठेवायचे. रविवारी, पुढच्या रविवारी कात्रज साईडला जाऊ, नंतर इकडे पिंपरी चिंचवडला जाऊ, नंतर इकडे जाऊ, नंतर इकडे जाऊ, चौकडे जाऊ. तर मग हे vlog कुठे एंड करू मी?
काय म्हणू पण का?
अरे बोल ना, कुठं जात ते सांग, चल.
हम अभी बाजार से आए हैं, हमने मुर्गा लिया है, हम अभी घर पे जा रहे हैं.
हा ठीक आहे, चालतंय.
हम अभी बाजार से मुर्गा लिया है, हम अभी कोथरूड से जा रहा है घर पे.
हा हा ठीक, चल. तर जवळपास आता दोन म्हणजे कॅज्युअली मित्र भेटले झालं समजा. पण तुला काढायचं हे एक ॲडव्हान्टेज आहे की कोणी पण भेटतं आणि <laughs> कुणाला पण काय युट वाटतं ना व्हिडिओमध्ये, vlog. तर ते मग कुठं जात होते ते सांगितलं, कोथरूडला काय मटन चिकन बिर्याणी घेतलेलं होतं. आपण आता पुण्याचा बाजार बघू, मग निघूया घरी. कारण की आता भरपूर टाइम आलाय, मग फोन आलाय, ताप आलाय, गरम आलाय, मग काय नवीन कवर घेतलं.
तर अखेरकार मी घरी आलेलोच आहे. आता येताना जास्तीच ऊन लागायला लागलं ते बसमध्ये, हलून हलून हलून. वरून मी सकाळपासून जेवण केलं नाही, फक्त ते जे काय डोसा खालता ते वीस रुपयावाला आपला, तुम्ही तुम्ही बी नक्की खाऊन बघा कधीतरी जाऊन. खाला असला तर कसा लागला होता तुम्हाला ते सांगा ना कमेंट बॉक्समध्ये. तर आता जेवण करायचं, मला भूक लागल्या. तर मग हाच हे आजचा vlog इथंच तो vlog आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका vlogमध्ये. तर मग अजून दोन तीन येणारच आहेत vlog पुण्यातलेच आपले तिथले, बघायला विसरू नका ते पण.